जर तुम्ही असाल शेतकरी तर एकच चॅनल सबस्क्राईब करा, Shetkari Superstar.
काही शेतकऱ्याचा प्रश्न होता की सोयाबीनबद्दल माहिती द्या. आता इथं आपली 27 एकर शेती आहे. यावर्षी उन्हाळ्यातच पाऊस पडल्यामुळं अतिशय चांगल्या प्रकारची उन्हाळ्यात मशागत झाली आणि मागच्या वर्षी आपण एका आमदाराला हिशोब सांगितला होता की एकरी 3000 रुपये सोयाबीनचा घाटा आला. घाटा आला म्हणजे तोटा आला 3000 रुपयाचा. आता यावर्षी काय झालं, मशागत चांगली झाली, उन्हाळ्यात पाणी पडल्यामुळं तण निघून आलं. ते तण उगवल्याच्या नंतर आपण आता आमच्या शेतात 2 वेळेस रोटर मारलं आणि रोटर मारल्यामुळं तणाचा नायनाट झाला. म्हणजे एकरी निंदायला 10 बाया ज्या लागणार होत्या त्या यावर्षी लागणार नाही, म्हणून आपले 3000 रुपये वाचले. तसंच पेरणी झाल्याच्या नंतर 48 तासात जे आपण तणनाशक मारतो पेरल्या पेरल्या, ते पण यावर्षी मारायचं कारण नाही. त्याचं कारण जे स्ट्रॉंग आर्म मॅक्स जे मारत होतो ते यावर्षी मारायचं काम नाही, कारण आता तणाचा पहिला बार गेला. आणि दुसरी गोष्ट, सोयाबीनवर खर्च कमी करण्याचं याच्यामुळं सांगतो की हे दलिंदर सरकार मालाला आपल्या पिकाला भाव देत नाही आणि म्हणून आपण आपली कमी खर्चात जास्त उत्पन्न कसं झालं पाहिजे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तसंच आता इकडं आम्ही या 27 एकरापैकी 4 एकर हळद, 3 एकर तिकडं एरंड लावलेले आहेत, म्हणजे 7 एकर सोयाबीनचं उत्पन्न पीक आम्ही यावर्षी कमी केलं, कारण सोयाबीनीत काही परवडा लागलं नाही, म्हणून आपल्याला पर्यायी पीक शोधणं आहे. दुसरी गोष्ट, सोयाबीनवर खर्च करायचं एक आपलं निंदन वाचलं, 3000 रुपये एकरी हे वाचले, तणनाशक फवारायची गरज नाही पेरल्या पेरल्या, म्हणजे 1000-1500 रुपये ते वाचले, 4500. आणि तिसरी गोष्ट म्हणजे की शेतीत पेरल्या पेरल्या जे DAP, Mahajan, 20-20-0-13 जे महागडे खतं आहेत 1500 रुपये बॅगीचे जे असतात ते सोयाबीनला जास्त पूर्ण बॅग देण्याचं कारण नाही. कारण का असतं, ज्यावेळेस तुमची सोयाबीन 15 दिवसात हे DAP Mahajan आणि 20-20-0-13 जमिनीत पडल्या पडल्या 15 दिवसच काम करतात. 15 दिवस काम केल्यामुळं काय होतं की तुमचं पीक 15 दिवसात एवढंसं रोपटं असतं आणि मग त्याला त्या रोपट्याला जास्त खताची आवश्यकता नाही. रोपटं लहान असल्यामुळं 15 दिवसात हे महागडे खतं कामं करतात आणि त्याच्यानंतर मग एका महिन्यानं पिकाला सोयाबीनला खत कमी पडतं. म्हणून आपण काय करायचं की एकरी 20 किलो 15 ते 17 ते 20 किलो DAP Mahajan किंवा 20-20-0-13 हे टाकायचं आणि एकरी एक बॅग फॉस्फेट टाकायचं. फॉस्फेट जमिनीत पडल्यानंतर एका महिन्यानं लागू होते, म्हणजे ज्यावेळेस तुमच्या सोयाबीन फुलात येते त्यावेळेस तिला खताची आवश्यकता असते, त्यावेळेस फॉस्फेटचं कार्य सुरू होतं. म्हणून पेरता वेळेस फक्त 17 किलो DAP Mahadhan किंवा 20-20-0-13 सारखं खत पेरायचं आणि एक बॅग फॉस्फेट पेरायचं. म्हणून आपल्याला यावर्षी आणि फवारण्या कशा घ्यायच्या मी पुढच्या वेळेस तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओत सांगेल. म्हणून आपल्याला मागच्या वर्षी सोयाबीन पेरून एकरी 4000 घाटा आला होता. आता यावर्षी 3000 निंदायचे वाचले, 1500 रुपये फवारणीचे म्हणजे तणनाशकाचे वाचले आणि 1000 रुपये जवळपास आपले हे खत असं जर पेरलं आपण फॉस्फेट आणि DAP 17 kilo तर जवळपास 500 ते 700 रुपये आपले म्हणजे खताचे वाचतात. असा खर्च कमी होऊ शकतो.